नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, काँग्रेस आणि संघ यांच्यामधील दुरावा संपणार केव्हा? ह्यांच्यामध्ये जो दुरावा आहे, ह्यांच्यामध्ये जी दरी आहे, किंबहुना एकमेकाप्रती यांच्यामध्ये जो रोष आहे तो संपणार केव्हा? त्याला तिलांजली मिळणार केव्हा? मंडळी, देशहितासाठी खरं तर म्हणजे ही परंपरा परदेशामध्ये आहे. हे मोठमोठे देश आहेत, तिथे ही परंपरा अशी आहे की देशहितासाठी तिथल्या वेगवेगळे वेगवेगळ्या संघटना आणि पक्षही एकत्र येत असतात, आपापसातील मतभेद बाजूला सारून. तर मग संघ आणि काँग्रेस आपापसातील मतभेद बाजूला का ठेवत नाही? देशहितासाठी, समाजहितासाठी, लोकहितासाठी, लोककल्याणासाठी आपापसातील मतभेद हे बाजूला का सारत नाहीत, बाजूला का ठेवत नाहीत आणि काही मुद्द्यांसाठी तरी एकत्र का येत नाहीत? ह्यांचा एवढा एकमेकांना विरोध का? एवढी कटू भावना एकमेकाविषयी का? दुराव्याची भावना का? एवढी एकमे एकमेकामध्ये दरी का? वैचारिक दरी का? आता वैचारिक मतभेद हे असणारच आणि ते असू शकतातच. ते दोन महापुरुषांमध्ये असतात, सामान्य माणसांमध्ये असतात, तर महापुरुषांमध्ये का असणार नाही? दोन संघटनांमध्ये असतात, म्हणजे दोन व्यक्तींमध्ये, दोन संघटनांमध्ये, दोन पक्षांमध्ये या गोष्टी या असणारच आहेत. म्हणजे कुठल्याही मोठ्या गो मोठ्या मोठी गोष्ट निर्माण होण्यासाठी अशी वेगवेगळ्या प्रकारची, वेगवेगळ्या विचारांची माणसं ही लागतातच, कारण अनेक विचार एकत्र केल्याने एखादा एखादी मोठी गोष्ट घडत असते. त्यामुळे जर आम्हाला एखादं मोठं ध्येय साध्य करायचं आहे, मोठं उद्दिष्ट पूर्ण करायचं आहे, साध्य करायचं आहे, तर तिथपर्यंत पोचण्यासाठी आम्हाला वेगवेगळ्या प्रकारची माणसं, वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना ह्या लागणारच आहेत. ह्या सगळ्यांची मतं एकत्रित करून, त्यांचे विचार एकत्र करून, त्यांचे विचार घेऊन मगच सगळ्यांना पुढं एकत्र पुढे प्रवास करता येईल. त्यामुळे देशहितासाठी जसं इतर देशांमध्ये एकत्र आलं जातं, एकत्र येणं अगत्याचं ठरतं, तसंच आपल्या देशानेही नवीन परंपरा हा जन्म दिला पाहिजे नवीन परंपरेला, की हे जी आमच्यामध्ये जी कटुत्वाची भावना आहे की एकाला आम्ही शत्रू मानायचं म्हणजे कायम शत्रूच मानायचं, त्याला विरोध करायचा, त्याच्याविषयी मनामध्ये कायम कटुत्वाची भावनाच ठेवायची, ही गोष्ट काही चांगली नाही आहे.
असतील मतभेद, आणि तुम्ही जे परंपरांचा उल्लेख करता उदात्त अशा परंपरेचा, उदार सहिष्णू अशा परंपरेचा आपण कायम गौरव करतो, अभिमानाने ही संस्कृती आपली मिरवतो, आपली परंपरा आपण सांगतो, त्यांचा आदर्श आपण स्वतः घेण्यात किती कमी पडतो हे ह्यातून निदर्शनाला येतं. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे की काँग्रेसची परंपरा ही कुणाची आहे, संघाची परंपरा कुणाची आहे? तर काँग्रेसमध्ये जे मोठमोठे लोक होऊन गेलेले आहेत त्यांचा आदर्श आत्ताचे काँग्रेसजन घेत आहेत का? जर घेतला तर ते संघाचा एवढा द्वेष करणार नाहीत, संघाचा तिरस्कार करणार नाहीत. आणि संघाचेही लोक जे आहेत ते जर डॉक्टर हेडगेवारांचा, गोळवलकर गुरुजींचा आदर्श खऱ्या अर्थाने घेत असतील, दीनदयाळ उपाध्यायांचा आदर्श खऱ्या अर्थाने घेत असतील, किंवा आम्ही ह्यांच्या आदर्शावर आम्ही पुढे जात आहोत, मार्ग मार्गक्रमण करत आहोत असं जर म्हणत असतील संघाचे स्वयंसेवक, संघाचे नेते, कार्यकर्ते, तर ते काँग्रेसचा द्वेष करणार नाहीत. आणि काँग्रेसचा द्वेष करणार नाहीत, तिरस्कार करणार नाहीत आणि काँग्रेसपासून दुरावाही दरी दुरावाही ते ठेवणार नाहीत. त्यामुळे या दोघांनाही खरं तर आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. काँग्रेस आणि संघ ह्या दोन देशातल्या प्रमुख संघटना, एक पक्ष असेल तरी संघटनाच आहे, ती मूळची संघटना आहे, नंतर पक्ष आहे, आणि एक संघ हा संघ ही संघटना आहे. संघानेच भाजपला, ह्यामध्ये संघ म्हणतोय म्हणजे त्यात भाजप आलाच, पण भाजप हा राजकीय एक पक्ष ते निर्माण पक्ष आहे आणि त्याची निर्मिती संघापासूनच झालेली आहे. त्यामुळे ह्याच्या वयात दोन्ही संघटनांना विचार करावा लागेल की आपले पूर्वसुरी कसे होते, त्यामुळे आपण एकमेकांचा द्वेष किती करायचा, चांगल्या गोष्टींसाठी आपण एकत्र का येऊ नये, आपण विरोधाला विरोध करायचा का, एखाद्या चांगल्या गोष्टीचं कौतुक का करू नये, मग ते भले आपले विरोधक असतील, आपलं त्यांचं पटत नसेल, जमत नसेल, राजकीय विचारधारा वेगळी असेल, आपलं वैचारिक विरोध, वैचारिक आपली जी विचारांची पातळी आहे, विचारांचा स्तर आहे तो वेगळा असेल, परंतु हे जरी असलं तरी विरोधासाठी विरोध हा कधीही चांगला नाही, योग्य नाही, तो अनुचित आहे आणि अनाठाई आहे आणि देश आणि समाज ह्यांच्या उन्नतीसाठी तो मारक आहे. एखाद्याशी आपले दहापैकी आठ गोष्टींमध्ये विरोध असेल, मतभेद असतील, तर आपण तो सोडून ते आठ गोष्टी सोडून दोन गोष्टींचा विचार करावा आणि दोन गोष्टींसोबत दोन गोष्टींना दोन गोष्टींचा विचार करून आपण त्यांच्यासोबत जावं. ही गोष्ट प्रत्येक गोष्टीत असली पाहिजे. ही बाब सगळ्यांनी विचार करण्यासारखीच आहे की किती काळ आम्ही जुन्याला कावठाळून बसायचो, जुन्या गोष्टी उगाळत राहायचो, जुन्या गोष्टींचा बाऊ करायचा, आता संघाचा विरोध हा मुख्य नेहरूंना आहे, पंडित नेहरू यांना मुख्य विरोध आहे, काँग्रेसला विरोध आहे. पण डॉक्टर हेडगेवारांचा विरोध काँग्रेसला होता का? तर किती प्रमाणात होता? डॉक्टर हेडगेवार स्वतः काँग्रेसचे एक सदस्य होते, नंतर कार्यकर्ते होते. काँग्रेससाठी त्यांनी काम केलेलं आहे स्वातंत्र्य लढ्यामध्ये. त्यानंतर ते काँग्रेसमधून बाहेर पडले, त्यांनी एक वेगळी भूमिका घेतली आणि वेगळी संघटना काढली आणि त्याच्यावरून त्यांनी त्या भूमिकेशी ते प्रामाणिक राहिले. आणि संघाने पुढील काळामध्ये देशासाठी मी सेवा संघटना अनेक उभ्या केलेल्या आहेत आणि ह्या सेवा कार्यामध्ये हजारो लाखो कार्यकर्ते देशभरामध्ये काम करत आहेत आणि त्याचा आधार हा जनसामान्यांना मिळत आहे, त्याचा लाभ जनसामान्यांना मिळत आहे. ही गोष्ट काँग्रेसने विचार घेण्यासारखी आहे की त्याच्यामध्ये अनेक वंचित घटक आहेत, त्याच्यामध्ये अनेक दलित घटक आहेत, त्याच्यामध्ये आपले आदिवासी बांधव त्याच्यामध्ये आहेत, नागालँड मिझोरामसारखे त्यामध्ये विद्यार्थी त्याच्यामध्ये आहेत, त्यांना एक नवी दिशा मिळत आहे, नवा एक मार्ग सापडत आहे. अनेक क्षेत्रामध्ये संघ सेवा कार्याचं काम करत आहे, सेवा कार्य करत आहे, सेवाभावी संस्था संघाने उभ्या केलेल्या आहेत आणि हे सगळं निरपेक्ष निस्पृह भावनेने होतंय. संघाकडे अनेक असे चारित्र्यसंपन्न कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, ह्याची नोंदही काँग्रेसने घेण्यासारखी आहे. मग ह्या चांगल्या गोष्टींचं राहुलजी गांधी, सोनिया गांधी, प्रियंका गांधी यांनी स्वागत करायला हवं, खुल्या मनाने उमद्या मनाने स्वागत करायला हवं. म्हणजेच हा संघाचाही तो स्वातंत्र्यपूर्व काळ तुम्ही सोडून द्या, स्वातंत्र्यासाठी काय केलं हा विषय आत्ता बाजूला ठेवा आणि स्वातंत्र्यानंतर ते काय करतायत, कारण हाही काळ महत्त्वाचा आहे. तो विषय लक्षात घेऊन हा या सगळ्या गोष्टींचं खुल्या मनाने खुल्या दिलाने कौतुक करायला हवं राहुलजी गांधी यांनी. म्हणजे संघ एक प्रकारे आता देशासाठी त्यागच करतो आहे सेवा कार्य करून. परंतु ह्या उलट काँग्रेस काँग्रेसने ह्या देशासाठी, देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्वोच्च तसा त्याग केलेला आहे. त्याग, समर्पण, सेवाभाव आणि देशभक्ती यांचं मूर्तिमंत रूप म्हणजे काँग्रेस त्या काळात होती. आत्ता काय हा विषय वेगळा झाला. मग त्याप्रमाणे भाजपच्याही तशी स्थिती झालेली आहे किंवा होत आहे. त्यामुळे आपण कुणाची आत्ता नवीन काय काढणं गरज नाही आहे. पण पूर्वीचा इतिहास जर पाहिला तर काँग्रेस, आचार्य विनोबा भावेंनी स्वतः म्हटलेलं आहे की देशाच्या स्वातंत्र्यासाठी जगभरामध्ये काँग्रेस एवढं योगदान असणारी संघटना कुठ कोणतीही नाही, जगामध्ये अन्य कोणतीही नाही. तेव्हा कितीही म्हटलं तरी काँग्रेसकडं पूर्वी काँग्रेसचं देशा स्वातंत्र्यासाठी मोठं योगदान आहे, सर्वोच्च योगदान आहे, हे नाकारून चालणार नाही. काँग्रेसकडं मोठ मोठे आदर्शवादी नेते होते, मोठमोठे नेते काँग्रेस, दादाभाई नौरोजींपासून, लोकमान्य टिळकांपासून, गांधीजींपासून ते अगदी नेहरू, राजेंद्र प्रसाद, लालबहादूर शास्त्री, सरदार वल्लभभाई पटेल, आचार्य कृपलानी, अगदी यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब भरदे असे मोठमोठ्या नेत्यांची आपल्या नावं घ्यावी लागतील की नावं आपण घेऊ शकत नाही, एवढे मोठमोठे नेते आहेत. एवढी अगणित माणसांची, अगणित व्यक्तिमत्वांची यादी काँग्रेसकडे आहे आणि त्यांनी देशासाठी खूप त्यांचं योगदान आहे, खूप मोठं योगदान देशासाठी आहे. ही सगळी माणसं त्याग, चारित्र्य, समर्पण, यांचं अलौकिक त्याग, अलौकिक चारित्र्य, यांचे व्यक्तिमत्व, सगळ्यांचं व्यक्तिमत्व अलौकिक होतं. तर ही परंपरा काँग्रेसची आहे. काँग्रेसने ह्या परंपरेप्रमाणे, काँग्रेसने ह्या परंपरेचा कायम काँग्रेस उल्लेख करतो, पण आता ह्या परंपरेप्रमाणे महापुरुषांची जी अलौकिक वारसा, महापुरुषांचा अलौकिक वारसा काँग्रेसला लाभलेला आहे, त्यामुळे ही काँग्रेससाठी एक अभिमानाची बाब आहे. पण ही गोष्ट संघाने लक्षात घ्यायला हवी, संघाने ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी. आणि स्वतः मोहनजी भागवत एकदा असं म्हणाले आहेत की काँग्रेसने देशासाठी खूप मोठा त्याग केलेला आहे आणि तो आपण विसरून चालणार नाही. खूप काही काँग्रेसने केलेलं आहे, हे स्वतः मोहनजी भागवत म्हणालेले आहेत. मग आता अन्य जन अन्य जन जे आहेत, संघाचे सर्वसामान्य स्वयंसेवक असतील आणि काँग्रेसचेही सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत आणि मोठे नेते आहेत, ह्या सर्वांनी ते लक्षात घ्यायला हवं आहे की परस्परांचा एवढा आपण द्वेष करून, तिरस्कार करून, एवढी आपण दोरी जेवढी ताणू तेवढी दोरी तुटणार आहे, तिचा फायदा काहीच होणार नाही. त्यामुळे दोरी जर दुसरीकडनं थोडी सैल सोडली, दोघंही एक एक फूट समजा पुढे आलो, पुढे आले तर दोरी सैल होईल, ती तुटणार नाही, तिचा फायदा, दोरी दोरी टिकून राहील आणि तिचा फायदा फायदा होणार आहे. म्हणजे समाजहितासाठी, लोकहितासाठी, आमच्या देशहितासाठी हे फायदेशीर ठरणार आहे. याने आपापसातील मतभेद, टोकाचा विरोध, टोकाचा द्वेष, टोकाचा तिरस्कार हा काही प्रमाणात तरी कमी करावा. वैचारिक मतभेद जे असतात ते राहणारच आहेत, ते राहणारच आहेत आणि त्यामध्ये काही फारसं काही गैर वाटण्यासारखं काही नाही, पण विचार वेगळे असणारच. परंतु विचार वेगळे असले तरी काही बाबतीत तरी एकमत होऊ शकतं आणि वेगळा विचार आहे म्हणून कोण कोणा कुणाचा तिरस्कार करत नाही, कोणाचा द्वेष करत नाही. आता तुम्ही पूर्वीच्या गोष्टी किती उगाळणार आहात? नेहरूंचा तुम्ही जे नेहरूंचं नेहमी संघ नाव घेतो, नेहरूंच्या गोष्टी किती उगाळणार आहात? नेहरूंची चांगली बाजू नाही आहे का? नेहरूंची खूप काही चांगली बाजू आहे. अभ्यास जर नेहरूंचा केला तर नेहरू किती लोकोत्तर व्यक्तिमत्व होतं असं एकूण अभ्यासांती आपल्या लक्षात येतं. त्यामुळे नेहरूंचं योगदान ह्या देशासाठी अमूल्य असं आहे, हे सर्वांनीच लक्षात घेण्याची गरज आहे. त्यामुळे टोकाचा द्वेष, टोकाचा तिरस्कार हा समाज आणि देश यांच्यासाठी विघातक आहे, तो लाभदायक बिलकुल नाही. त्यामुळे डॉक्टर हेडगेवार असतील, गोळवलकर गुरुजी असतील, दीनदयाळ उपाध्याय असतील आणि अगदी आत्ता लालकृष्ण अडवाणी आहेत ते असतील, त्यांनी दिलेली शिकवण जी आहे ती फार सहिष्णुची दिलेली सहिष्णुतेची आणि उदार मतवाद मतवादाची दिलेली शिकवण आहे. ती संघ कार्यकर्त्यांनी आचरणात आणण्याची गरज आहे, लक्षात आणण्याची गरज आहे. त्याचप्रमाणे नेहरूंनी दिलेली शिकवण ही काँग्रेसनी लक्षात आणण्यास, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी लक्षात आणण्याची गरज आहे की संघाचे आणि नेहरूंचे टोकाचे मतभेद असतानाही जेव्हा गांधीजींच्या हत्येच्या प्रकरणातून संघ निर्दोष सुटला, त्यानंतर सव्वीस जानेवारी जे प्रजासत्ताक प्रजासत्ताक दिन जे संचलन होतं त्या संचलनामध्ये नेहरूंनी खुल्या दिलाने सरदार पटेलांच्या सल्ल्यानुसार आग्रहाखातर संघाला पथसंचलनासाठी बोलावलं होतं. हा नेहरूंचा उमदेपणा नाही आहे का? हा नेहरूंचा उमदेपणाच आहे. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही चांगल्या गोष्टींचाही विचार केला पाहिजे. वाईट गोष्ट तुम्ही कटू गो गोष्टी तुम्ही लक्षात ठेवताना चांगल्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. इकडे राहुल गांधींनी पण काँग्रेसने पण हे केलं पाहिजे आणि इकडे संघाने हे केलं पाहिजे. त्याचा फायदा दोन्ही एकीकडे एकीकडे संघाला पण होणार आहे, एकीकडे काँग्रेसलाही होणार आहे आणि इकडे मुख्य म्हणजे समाजाला आणि देशाला होणार आहे. मंडळी, आपल्याला काय वाटतं याच्यावर की दोघांनी असंच एकमेकाचा तिरस्कार करण्यात, कटुता बाळगण्यात काल हा काळ घालवावा का, काळ व्यतीत करावा का? काळ ह्याच्यामध्ये काळ हरणाशिवाय काही होणार नाही आहे. कालापव्यय, काल हरण ह्याच्याशिवाय दुसरं काही होणार नाही. आपल्याला याच्यावर काय वाटतं की दोघांनी थोडं एक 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 पाऊल जर पुढं आले किंवा एक एक पाऊल एक एक माघार घेतली तर देशहितासाठी, समाजहितासाठी ती योग्य ठरणार नाही काय? ह्याचं मनोमिलन व्हावं असं वाटत नाही आहे काय? विचाराने त्यांनी आपापल्या जागी ठाम राहावं, परंतु बागी बाकी जो तिरस्कार एकमेकाचा आहे, द्वेष आहे, टोकाचा प्रत्येक गोष्टी विरोध आहे, तो न करता खुल्या मनाने मनाने एकमेकाच्या जवळ जावं, खुल्या मनाने चांगल्या गोष्टींचं कौतुक करावं, खुल्या मनाने उमद्या मना उमद्या मनाचं आपल्या दर्शन घडवावं, की त्यांच्यातल्या चांगल्या गोष्टी शोधून त्याचं कौतुक करावं. मंडळी, आपल्याला काय वाटतं? आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.